असेल म्हणजे चिरंजीव असेल ते सगळे किंवा कार्यकर्त्यांसहित एकनाथ शिंदे आणि शिवसेनेमध्ये जाते हा निर्णय का घ्यावा लागला काही राजकारण आहे का काही का का राग रुसवे खूप वेगळ्या दोषारोप होतात त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण कोणत्याही दोषारोप कोणत्यावरती कोणावरती राग नाही रुसवा नाही पण गेली अनेक वर्ष संघ हे तालुक्याला आमदार नसल्या कारणानं अपेक्षित विकास होत नाही उदाहरणार्थ कुंडी गोठणे घाट आहे लायरी निवळी घाट आहे आमच्या परजय भादगाव ब्रिज आहे ही सगळी कामं मंजूर आहेत मोठी कामं ज्या कामाच्या नि रूपानं जर संगमशेव तालुक्याचा विकास होत असेल तर आपण विकास कामासाठी शिंदेसाहेबांकडे आम्ही गेलो मला धन्यवाद द्यावे लागतील उदय सामंत साहेबांना त्यांनी मला घेऊन साहेबांकडे गेले आणि साहेबांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं त्यांनी कोणत्या प्रकारचे न वेळ न घेता मला पक्षात प्रवेशाची भूमिका स्वीकारलेली आहे लवकरच आपला प्रवेश होईल आणि संपूर्ण तालुक्यातले माझे कार्यकर्ते आहेत मी एकटाच नाही आहे अनेक कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनीसुद्धा ही भूमिका ही स्वीकारलेली आहे सगळ्यांना आपापल्या गावामध्ये छोटी मोठी कामं आहेत ती कामं झाली पाहिजेत ती होत नाहीत त्याच्यामुळे ते सगळे बेखेन आहेत आणि गेली जवळजवळ तीन वर्ष जिल्हा परिषद पंचायत समिती त्या स्थानिक स्वराज्य संस्थासुद्धा प्रशासनाच्या ताब्यात असल्या कारणाने तिथेही कोणत्या प्रकारचा न्याय मिळत नाही आणि म्हणून शेवटी लोकप्रतिनिधीला कामं पाहिजे विकास पाहिजे गावांचा असेल वाढीचा असेल विभागाचा असेल तर आपण सगळेजण विकासासाठी गेलेले आहेत मी मग म्हटल्याप्रमाणे कोणत्या प्रकारचा दोषारोप नाही आहे आणि ज्यांना मी सोडून येतो इथे सुद्धा माझी मित्र आहेत त्यांच्याबद्दलसुद्धा मला आदर आहे आपलेपण आहे आपले पाहिजे भावना आहे आम्हाला मिळालेल्या अधिकाराचा उपयोग त्यांच्यासाठी करता आला तोही करू देश रागृत ठेवून कोणत्या प्रकारची आम्हाला भूमिका स्वीकारायची नाही आहे आणि म्हणून मी जो निर्णय घेतला आहे तो, तो तालुक्याच्या मतदारसंघाच्या हिताचा आहे असं मला वाटतं निर्णय घेण्यात आलेला आहे ठीक आहे चालेल थँक्यू